रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठी शाळा टिकल्या तर मराठी भाषा टिकेल, प्राचार्य आनंद मेणसे. हलकर्णी महाविद्यालयात अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त व्याख्यान. मराठी भाषेचा विकास करणं प्रत्येकाची जबाबदारी आहे, कारण ज्ञाननिर्मिती आणि ज्ञान साधना सोडून सर्व काही सुरू आहे, असं मत बेळगाव येथील ज्येष्ठ साहित्यिक व माजी प्राचार्य आनंद मेणसे यांनी हलकर्णी तालुका चंदगड येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात अभिजात मराठी भाषा सप्ताहानिमित्त मराठी विभागामार्फत आयोजित करण्यात आलेल्या मराठी भाषेपुढील आव्हाने या विषयावर आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील उपस्थित होते.
जिल्हा मराठी भाषा समिती, जिल्हा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आणि यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर डी अजळकर, प्राचार्य डॉक्टर पी ए पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक संदीप गुंगारे यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक पी ए पाटील यांनी करून दिला. प्रमुख पाहुण्यांचा सन्मान ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर सरिता मोटराचे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक डॉक्टर ज्योती भटकर यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.